हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला इव्हिनिंगचं रुटीन दाखवणार आहे आणि आज आमच्याकडे अचानक ननंदबाई का आल्या ते पण सांगणार आहे. तर बघतच असणार तुम्ही की ननंदबाई आलेल्या आहे आणि त्या चहा वगैरे पाणी चालली होती त्यांची. तर आमच्या आई ह्या पंढरपूरला गेलेल्या होत्या, तर मग म्हणून त्या आमच्या आईंना भेटण्यासाठी आलेल्या होत्या. मग त्या आल्या संध्याकाळी. मग आम्ही सांगितलं त्यांना की आता संध्याकाळी आलेल्या आहे तर मुक्कामालाच राहून जा. मग ते मुक्कामाला राहून वगैरे गेल्या आणि मग ते उद्या जाणार होते. मग ननंदबाई आल्या म्हणजे ननंदबाईंना खिचडी ही खूप आवडते. तर मग आज मी बनवलेली आहे खिचडी आणि मी खिचडी कशी बनवली ते पण मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर मी आधी कांदा, लसण आणि टमाटा, बटाटा आणि एक जाड मिरची वगैरे चिरून घेतलेलं आहे सगळं. आणि मग आता कुकर घेतला, कुकरमध्ये राई, जिरं आणि कढीपत्ता, तेजपान वगैरे यांची फोडणी पण दिलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे, लसूण टाकणार आहे, परत बटाटा, टोमॅटो, शेंगदाणे असं सगळं साहित्य टाकल्यानंतर मग मी ते चमच्याने कलचवणार आहे खिचडीला. आणि मग ते कलचवल्यानंतर सगळं त्या मिक्स म्हणजे जोपर्यंत चांगलं कलचवलं जात नाही तोपर्यंत मी त्याला कलचवत राहील. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे पहा असं कर कलचवते मी. आणि मग जोपर्यंत ते व्यवस्थित कलचवलं जात नाही, जोपर्यंत रेड असा रेडपणा दिसत नाही त्याला, तोपर्यंत ते कलचवत राहायचं. नंतर त्याच्यामध्ये मी खोबऱ्याचं किस, त्याच्यामध्ये मग चटणी, धना पावडर, हळद आणि परत जो काळा मसाला राहतो आपला लवंगी मिऱ्यांचा तो पण मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही बघतच असाल की मी आता हे धना पावडर वगैरे आणि जो मसाला वगैरे असतो तो टाकते. आणि मग त्याच्यानंतर ते सगळं टाकल्यानंतर मग मी ते जे कांदे, बटाटे, टमाटे टाकलेले आहे त्याच्यामध्ये हा मसाला वगैरे मी हे टाकणार आहे. तर मग ते टाकल्यानंतर हे परत जी चटणी असते ती जी चटणी वगैरे असतं ते आपण जेव्हा कुकरमध्ये टाकतो तेव्हा हे चांगलं कलचून घ्यायचं चटणीला. आणि मग नंतर चटणी वगैरे पहा असं कलचवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता मी पाणी टाकते. आता मी खिचडी टाकल्यानंतर मग त्याच्यामध्ये म्हटलं चला आता थोडंसं आधी थोडंसंच पाणी टाकायचं, मग मसाल्याचा थोडा स्मेल यायला लागला का मग जास्त पाणी टाकायचं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर, नमक वगैरे टाकली आणि मग म्हटलं चला आता लगेचच मी डाळ तांदूळ हे धुवून टाकून दिले त्याच्यामध्ये खिचडीमध्ये. आणि मग डाळ तांदूळ धुवून टाकले का मग चमच्याने पूर्ण मिक्स करून घेतलं डाळ तांदूळ वगैरे. आणि मग त्याच्यानंतर हे पहा असं दिसतंय. मग कुकर लावून घेतला आणि तीन शिट्ट्या झाल्या. मग आता आम्ही सगळेजण जेवायला बसलेलो आहे आणि आता तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला. आणि मग लगेच आपलं ते डेली रुटीन, भांडे काढा. मग भांडे बाहेर काढून घेतले आधी. मग म्हटलं चला आधी भांडे बाहेर काढलेले तोपर्यंत मी किचन साफ करून घेते. आणि मग किचन साफ झाल्यानंतर मी भांडे वगैरे हे आवरून घेईल म्हटलं. तर मग आता माझं किचन साफ झाल्यानंतर मी भांडे आवरून घेणार आहे आणि मग नंतर तर झोपायची तयारी. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.